नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. काही शेतकऱ्यांनी मला आंबिया बहाराचे फोटो पाठवले आहे की फळगळ जी आहे, छोट्या तुरीच्या तुरीच्या दाण्याच्या आकाराचे फळ आहेत आणि ते फळ गळ होत आहे, याचे काय कारण आहे आणि काय उपाययोजना केली पाहिजे हे या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं ज्यांनी माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल, माझं चॅनल जरूर सबस्क्राईब, तुम्ही लक्षात घ्या, फेब्रुवारी महिना सुरू आहे, शेवटच्या टप्प्यात जरी असला तरीही उन्हाच्या ज्या झळा आहेत ह्या मार्च महिन्याच्या जे पंधरवाड्यानंतरच्या ज्या ऊन असते त्या प्रमाणात त्या प्रकारची ऊन आहे आणि जमिनीत साधारण पोळ्यापासून म्हणजे परतीचा पाऊस आपल्या महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात पाहिजे तसा आला नाही किंवा काही भागात आलाच नाही, त्यामुळं जमीनसुद्धा खूप तापत आहे. तर ह्या दोन गोष्टीपासून मग बचाव करायचा आहे, फवारणी करायची आहे आणि जी बहार जे लागलेला आहे त्या बहाराचा बचावसुद्धा करायचा. तर काय केलं पाहिजे, त्यात थोडीशी बाबा आणखी सांगतो, रात्री थंडी पडत आहे आणि दिवसा ऊन जास्त तापत आहे, म्हणजे दहा डिग्री सेल्सिअसच्या वर दोन दिवस आणि रात्रीच्या तापमानामध्ये फरक आहे. तर यावेळेस तुम्हाला जी फवारणी करायची आहे यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power सफल चाळीस मिली शंभर टक्के, आणि जर बगीचा मोठा असेल दहा वर्षाच्या पुढं तर पन्नास मिलीपर्यंत सुद्धा तुम्ही याचा डोस घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे त्यासोबत प्लानोफिक्स पाच ते सात मिली प्रति पंधरा लिटर पाणी हे तुम्हाला घ्यायचं आहे, हे पण खूप आवश्यक तिथं राहणार आहे. सोबत तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य, म्हणजे पाचही प्रकारचे घटक ज्यामध्ये असतात ते ते घ्यायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे या वेळेत सिट्रसिला सारख्या किडीचा किंवा माव्यासारख्या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव असतो, त्यामुळं कीटकनाशक म्हणून तुम्हाला थायमिथॉक्झोम सारख्या कीटकनाशकाचा स्प्रे करायचा आहे. परत तुम्हाला आठ ते दहा दिवसांत म्हणजे ज्याही शेतकऱ्यांना जास्त तीव्रता वाटत असेल फळगळीची तर त्या शेतकऱ्यांनी परत आठ दिवसानंतर एक दुसरी फवारणी करायची आहे. या फवारणीमध्ये कीटकनाशक रिपीट करायचं आहे, परंतु दुसरं कीटकनाशक घ्या, जसं कॉन्फिडॉर सारखं कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही बुप्रोफेनिन सारखं कीटकनाशक घेऊ शकता, ॲसिटामाप्राईड सारखं कीटकनाशक घेऊ शकता. आणि Agri Power सफल रिपीट कराच, आवश्यक कराच. आणि त्यानंतर तुम्हाला त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचा आहे शंभर ग्राम आणि डी ए पी हे घ्यायचं आहे तुम्हाला तीनशे ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी. अशा दोन बाबी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आवश्यकतेनुसार एखादं बुरशीनाशक तुम्ही टाकू शकता ब्लू कॉपर सारखं. तर म्हणजे अशा दोन फवारण्या जर तुम्ही केल्या निश्चित तुमची फुल फुलगळ असो किंवा फळगळ असो, कारण ज्याही शेतकऱ्यांचं बहार लेट झाला असेल तर फुलात असू शकते किंवा ज्यांचा लवकर वेळेवर आहे त्यांचा साधारण तुरीच्या आकाराचा दाणा फ फुल फळाचा असू शकतो. तर त्या शेतकऱ्यांनी दोन्ही शेतकऱ्यांनी जर फुलगळ किंवा फळगळ होत असेल तर निश्चित हे फवारणी करा, निश्चित तुम्हाला ते तिथं बहार थांबलेला गळ थांबलेली दिसेल. आणि म्हणून म्हणून मंडळी तुम्हाला जर अशा टेक्निकल बाबी लागत असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.